थांबा फक्त हां.
नमस्ते, माझं नाव मंगल गणनाथ साळुंके. मी रायत्याची राहणारी आहे आणि मुरबाडजवळच आहे आमच्या, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे. आणि मी होरायझन शाळेवर काम करते आणि मला खूप त्रास होता पोटाचा, पित्त होतं, ॲसिडिटी, मळमळ होणे, जुलाब, उलट्या, कंबरदुखी, हातपायाला मुंग्या येणे, मळमळ होणे आणि वारंवार मला महिना दीड महिना असा वारंवार दवाखाना चालू करायला लागायचा. आणि 2 महिने मी संचोरी हॉस्पिटलला ॲडमिट होती आणि माझ्या दिरांनी ॲडमिट होती आणि डॉक्टरांनी मला सांगितलं की तुम्हाला तुम्हाला APPENDIX आहे, तुमची शस्त्रक्रिया करावी लागेल, असं म्हणजे खूप काही सांगितलं. परत तो दवाखाना बदलला, दुसरा दवाखाना चालू केला, त्यांनी पण मला असंच सांगितलं का तुम्हाला PCODचा त्रास आहे, तुम्हाला ऑपरेशन करावे लागेल, असं तसं खूप सांगितलं आणि मी वैतागून गेले. आणि मला हा उठावत पण नव्हतं, काहीच नव्हतं. आणि माझ्या दिरांनी मला सांगितलं का वहिनी, माझे मित्र आहेत Dr. Satish Thube म्हणून, तुम्ही त्यांचा सल्ला घ्या, तुम्हाला फरक नक्की पडेल. मग मी त्यांच्याकडे गेले, त्यांनी मला, माझ्या दिरांनी मला ॲड्रेस दिला. मी मग Dr. Satish ठुबेकडे गेले तर त्यांनी मला त्यांच्याजवळची औषधे कशी घ्यायची, काय घ्यायची, कसा म्हणजे कसं म्हणजे सगळं सविस्तर सांगितलं, कसं खायचं प्यायचं सगळं. आणि वारंवार मला फोन करून विचारायचे कशी आहे तब्येत, काय, सगळं चौकशी करायचे. आणि मला हळूहळू खूप फरक जाणवायला लागला. पोट दुखायचं कमी झालं, हातपायाला मुंग्या येणे, पित्त, मळमळ ह्या सगळ्या गोष्टी हळूहळू कमी झाल्या. कमी म्हणजे मला असं वाटायला लागलं की मी एकदम ठणठणीत आणि खूपच बरी झाली. खरंच मला ते परमेश्वरासारखे भेटले आणि वेळेवर भेटले. भगवंताची कृपा. खरंच मी खूप आणि खूप आनंदी आहे. धन्यवाद.